शिवसेना ग्राहक संरक्षक जिल्हा कार्यालयाच्या प्रमुखपदी पंकज मंडी यांची तर जिल्हा ग्राहक संरक्षण कक्षेच्या जिल्हा प्रमुखपदी जितेंद्र शहा यांची आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची निवड झाल्याची माहिती कक्षाचे कार्यालय प्रमुख पंकज पंकज मंडी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सर्वसामान्य ग्राहकांच्या हितासाठी कटिबद्ध असणाऱ्या शिवसेनेच्या ग्राहक संरक्षण कक्षाच्या सांगली जिल्हा कार्यालयाची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुधीर जोशी यांच्या आदेशाने कक्षाचे सरचिटणीस ॲडव्होकेट अरुण जगताप यांनी कक्षाच्या कार्यालयाच्या प्रमुखपदी पंकज मंडी यांची निवडीचे पत्र देऊन निवड जाहीर करण्यात आले आहे. तसेच जिल्हा प्रमुखपदी जितेंद्र शहा यांची निवड करण्यात आली असून वाळवा इस्लामपूर जिल्हा प्रमुखपदी जयसिंगराव शिंदे यांची निवड केली आहे. तर उपजिल्हा प्रमुख तुकाराम मासाळ, महानगरपालिका क्षेत्रप्रमुख भारत पवार, मिरज महानगरपालिका क्षेत्रप्रमुख आनंद राजपूत, मिरज तालुका प्रमुखपदी विनोद शेलार, महानगरपालिका उपप्रमुख मिरजपदी गजानन मोरे, उपतालुका प्रमुखपदी मिरज यासाठी श्रीजीत गायकवाड आणि आकाश बामणे आदींच्या निवडी पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आल्या असून निवडी करून त्यांना पंकज मंडी यांनी शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच जिल्ह्यात ग्राहकांच्यावर आता शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष अन्याय होऊ देणार नाही अशी माहिती बालाजी न्यूजशी बोलताना पंकज मंडी आणि जितेंद्र शहा यांनी दिली आहे. यावेळी सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेली आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली ग्राहक संरक्षण कायदा हा अस्तित्वात आला आहे. हिंदुस्थानात हा कायदा स्थापन करण्यात आला. आज अखेर या कायद्याला एकोणतीस वर्षे पूर्ण झाली असून आपल्या जिल्ह्यामध्ये बघितलं किंवा आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर या कायद्याविषयी किंवा ग्राहकाविषयी, ग्राहकाला या कायद्याविषयी कोणत्याही शासकीय स्तरावर ह्याची जागृती किंवा याची इन्फॉर्मेशन माहिती देण्यात आलेली नाही आहे. सदर कायदा हा ग्राहकासाठी असून ग्राहक हा आर्थिक व्यवस्थेचा किंवा त्या पर्टिक्युलर व्यापाऱ्यांचा हा केंद्रबिंदू आहे. तर ह्याची कुठेतरी फसवणूक केली जाते. तर ही फसवणूक रोखता यावी, त्यांना कायद्याच्याबद्दल माहिती देता यावी, त्याचे जे कायदे आहेत ग्राहक संरक्षण कक्षाअंतर्गत हे कायदे लोकांना समजून सांगण्यात यावेत. याच्यासाठी आज सांगली जिल्हा कक्ष कार्यालय प्रमुख म्हणून मी या पदाची शिवधनुष्य हाती घेतलेला आहे. माझे सहकारी आणि ज्या माझ्यासोबत झालेल्या नियुक्ती आहेत त्यांच्यामार्फत आपण सांगली जिल्ह्यामध्ये आणि सांगलीच्या प्रत्येक तालुक्यामध्ये इतर सर्व गावांमध्ये आपण कार्य राबवणार आहे. ग्राहकांच्या ज्या तक्रारी असतील, तत्पूर्वी कसं होतं, एखाद्या कोर्टात आपण जायचो किंवा ग्राहक न्यायालयात जर जात असताना आपल्याला वकील द्यायला लागायचा किंवा त्याच्याशी रिलेटेड जो प्रोटोकॉल आहे तो पाळायला लागायचा. आपल्या ग्राहक संरक्षण कक्षामध्ये कोणतीही तक्रार करण्यासाठी कुठल्याही वकिलाची आवश्यकता नसून तसेच कुठल्याही फी आपल्याला याच्यामध्ये द्यायला लागणार नसून त्याच्या पूर्ण तक्रारीचं निवारण आपण करून देणार आहोत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून आज अखेर जवळजवळ सोळा सतरा वर्षामध्ये दोन हजार ते तीन हजार तीनशे त्रेसष्ट केसेस आता आपण तक्रारींचं निवारण केलेलं आहे या फोरममार्फत.